सर, सर, अजून अजून थोडं. सर, तुम्ही असे प्रश्न सोडून, सर, प्रश्न टाळून कसं चालेल? सर, बसून उत्तर द्या ना सर. सर, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर. सर, सर, असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे? सर, अजून बरेच प्रश्न बाकी आहेत. केळकर सर.
सर, धर्मदाय आयुक्त म्हणते का डिपॉझिट घ्या असं म्हणते का धर्मादाय आयुक्त?
सर, बरेच प्रश्न बाकी आहेत अजून. न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर, हे कितपत योग्य आहे? सर, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत हे, रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे. सर, हे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर. सर, किमान अपेक्षित आहे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर? सर, हे सगळे प्रश्न अनुत्तरित.